नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. laxmichya paulani ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही कला डिझाईन्स काढत असते. डिझाईन्स काढल्यामुळे कलाच्या हाताला थोडासा वात आलेला असतो, तेव्हा कला ही आपला हात थोडासा झटकते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही रोहिणी आणि सरोज मॅडम दोघेही या चांदेकर ज्वेलर्सच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेव्हा रोहिणी ह्या सरोजला सांगते की अगं तुला माहीत आहे का, आपल्या ऑफिसमध्ये एक न्यू डिझायनर आहे, असेही रोहिणी या सरोजला सांगते. सरोज या रोहिणीकडे बघत राहते. त्यावर आता ही जी काही पोपटासारखी बोलणारी रोहिणी असते त्या रोहिणीला ही सरोज मॅडम बोलते की अगं तू ही व्यर्थ बडबड कशासाठी करते, माझा ह्या कुठल्याही डिझायनरशी काही संबंध नाहीये, कारण हे सर्व अद्वैत बघतो आणि तुला काय करायचं गं ह्या नसल्या उचापात्या करून, असे पण ही सरोज आता या रोहिणीला बोलते. नंतर आता ही रोहिणी लगेच आपल्या मनाशी बोलते की अगं सरोज वहिनी, तुझ्या लक्षामध्ये काय येत नाहीये, याचा सर्व तुझ्या गोष्टींशी संबंध आहे, माझा कुठलाही संबंध नाहीये, असे ही रोहिणी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर ही रोहिणी पुन्हा या सरोजला एक मिनिट सरोज वहिनी असं बोलते. त्यानंतर रोहिणी लगेच या राहुलला कॉल करते आणि बोलते की अरे सरोज वहिनीची जी केबिन आहे ना त्यामध्ये पटकन ये. तर आता सरोज या रोहिणीकडे बघत राहते. त्यावर आता ही सरोज मॅडम पुन्हा या रोहिणीला बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का गं? अगं मी तुला काय सांगितले की माझा ह्या कुठल्याही गोष्टीशी काही संबंध नाही, अद्वैत सर्व काही बघतो. तेवढ्यामध्ये राहुल आता या सरोजच्या केबिनमध्ये येतो. राहुलच्या हातामध्ये लॅपटॉप असतो. राहुल लगेच या सरोजच्या जवळ येतो आणि बोलतो की मामी, तुला तर मम्माने कल्पना दिली असेल की या आपल्या नवीन डिझायनर बाबतीत. आता हा राहुल लगेच या लॅपटॉपवरती या सरोजला नवीन डिझायनरचं सर्व काही दाखवतो. तेवढ्यामध्ये आता ही सरोज पुन्हा या रोहिणीला बोलते की अगं नेमकं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मला तुम्ही का दाखवता हे सर्व? तर आता रोहिणी बोलते की अगं नेमकं प्रॉब्लेम काय आहे ना तुला तो बघितल्यानंतरच कळेल, त्यामुळे आम्ही तुला हे सर्व काही दाखवतो, असे पण आता ही रोहिणी या सरोज मॅडमला सांगते. त्यानंतर आता लॅपटॉपवरती या कलाने जी काही डिझायनिंग काढलेली असते ती डिझायनिंग राहुल या सरोज मॅडमला ओपन करून दाखवतो आणि ही रोहिणीसुद्धा आपल्या पर्समधून या कलाने कागदावर जी डिझाईन काढलेली असते ती काढून दाखवते आणि बोलते की हे बघ, आता ही अद्वैतने ही डिझाईन अप्रूव्ह केलेली आहे आणि मी तुला ही जी काही डिझाईन दाखवते ना ही तुझ्या सुनेने काढलेली आहे, असेही रोहिणी तो कागद या सरोजच्या हातात देत बोलते. आता मित्रांनो सरोज तो कागद आपल्या हातामध्ये घेऊन या लॅपटॉपवरती जी डिझाईन आहे ती आणि आपल्या हातामध्ये जी कागदावर डिझाईन आहे ती अगदी बारीक निरीक्षण करून बघू लागते. इकडे असं बघायला मिळतं की आबा हे पेपर वाचत बसलेले असतात. तेवढ्यामध्ये तिथे कला येते. आता आबांचं लक्ष कलाकडे जातं. त्यावर आबा या कलाला विचारतात की सुनबाई तुला काही विचारायचं का? त्यावर कला हो असं बोलते. त्यानंतर कला बोलते की हे बघा आबा, आपल्याला जर एखाद्या व्यक्तीला काहीतरी सांगायचं असेल परंतु ती व्यक्ती आपलं ऐकायच्या स्थितीमध्ये नसेलच, ती व्यक्ती तसा गैरसमज जर करून घेत असेल तर मग काय करायचं हो, असे पण ही कला या आबांना विचारते.
त्यानंतर आबा या कलाला बोलतात की हे बघ सुनबाई, जरी पण समोरचा आपलं काही ऐकून घ्यायच्या तयारीमध्ये नसेल तरी पण आपलं आपलं बोलून मोकळं व्हायचं, तो नंतर चिडू अगर काही हो त्याचा विचार करायचा नाही अजिबात, असे पण आबा या कलाला समजून सांगत असतात. तर मित्रांनो, आबांनी जे उत्तर या कलाला दिलेलं असतं ते कलाला खूप आवडतं. तर कला बोलते की आबा, खरोखर तुम्ही एकदम छान निर्णय सांगितला. त्यानंतर कला ही तेथून निघून जाते. इकडे असं बघायला मिळतं की रोहिणी पुन्हा या सरोज मॅडमला बोलते की तुझी सून आपल्याच कंपनीमध्ये आपल्याच दुकानासाठी जी काही डिझाईन्स काढते हे आपल्याला अजून माहीतच नाही ग, असे पण आता ही रोहिणी या सरोजला बोलते. मित्रांनो, आता ही सरोज बोलते की हे कसं शक्य आहे परंतु एवढं. तर आता इकडे ही रोहिणी बोलते की अगं मला पण असाच गोंधळ झाला होता, सर्व काही ईमेल चेक्स केले, परंतु तुझ्या सुनेला मी डायरेक्ट ह्या डिझाईन्स काढताना रंगेहात पकडलं, असे पण रोहिणी या सरोजला बोलते. त्यावर सरोज या रोहिणीकडे बघत राहते. राहुलसुद्धा जवळ उभा असतो. सरोज मॅडम बोलते की परंतु हे कसं शक्य आहे. तर आता इकडे ही रोहिणी बोलते की अगं तुला आता आमचा प्रॉब्लेम कळला ना की आम्ही तुला का सांगत होतो, आमचं समजून घ्यायला तयारीत पण नव्हती गं, असे पण आता ही रोहिणी या सरोजला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की काजल आता आपलं सर्व काही आटोपून इकडे रेस्टॉरंटवरती निघलेली असते. तेवढ्यामध्ये हा सोहम तिथे येतो. तर आता ही काजू आपल्या आईला बोलते की आई मी चालले गं. तेवढ्यामध्ये सोहम बोलतो की कुठे चालली तू, तुझी तब्येत तर बरोबर नाही ना, मग आजचे दिवस सुट्टी घे ना. त्यावर काजू बोलते की नाही, आमच्यासारख्यांना कसली सुट्टी, आम्हाला कामावर जावंच लागेल, असे पण काजू या सोहमला सांगते. तेवढ्या संगीता पण तिथे येऊन उभी राहते. त्यानंतर संगीता बोलते की बघा आमची काजू किती टॅलेंट आहे ते. त्यानंतर सोहम बोलतो की अहो ही काजू ना तुमच्या घरची मुलगी नाही, हा तुमच्या घरचा एक मुलगा आहे मुलगा, असे पण आता हा सोहम या संगीताला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कला आपल्या मनाशी बोलते की आज चांदेकर घरी येतोय कुणास ठाऊक, किती वेळ लागेल चांदेकराला घरी यायला, आज मी चांदेकराला मनातलं सर्व काही सांगणार आहे आणि आता मी सर्व काही आटोपून चांदेकर आल्यानंतर त्याला सर्व काही सांगणार पण आहे, असे पण आता ही कला आपल्या मनाला सांगते. दुसरीकडे कला बोलते की याला थोडीशी कल्पना जर दिली तर मग हा जास्त ॲडव्हान्समध्ये बोलणार नाही, असे ही कला आपल्या मनाशी बोलते आणि ह्या अद्वैतला कॉल करते. परंतु अद्वैत एका व्यक्तीशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये ह्या कलाचा फोन या अद्वैतच्या मोबाईलवरती जातो. आता अद्वैत तो फोन बघतो आणि लगेच कट करून टाकतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही कला बोलते की याने माझा फोन कट का केला. त्यानंतर आता हा अद्वैतला पुन्हा या कलाचा फोन येतो. तर अद्वैत आता आपल्या मनाशी बोलतो की हिला एकदा फोन कट केलेला कळत नाही का मी बिझी आहे म्हणून. त्यानंतर आता अद्वैत तो फोन पुन्हा कट करतो. दुसरीकडे कलासुद्धा आपल्या मनाशी बोलते की याला एकदा फोन कट केलेला कळत नाहीस का, एकदा काहीतरी महत्त्वाचं काम असेलच म्हणून ही फोन करत असेल ना, असे पण आता ही कला आपल्या मनाशी बोलते.
त्यानंतर कला ही आपल्या मनाशी बोलते की एकदा येऊ देस त्याला, मग बोलतेस मी त्याच्याशी, असे पण ही कला आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की आता ही सरोज खूप भडकलेली असते, कारण सरोज लगेच या रोहिणीला बोलते की एवढी मोठी फसवणूक करते का ती सून आपली. त्यानंतर रोहिणी बोलते की अगं सरोज, तुला किती वेळचं मी सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु तू आमचं काही ऐकून घ्यायला तयारच नाही आहे. त्यानंतर इकडे आता सरोज चांगलीच भडकलेली असते. दुसरीकडे आता ही राहुलची आई म्हणजे रोहिणी या राहुलला बोलते की सरोजसाठी एक कडक कॉफी घेऊन ये आणि बाहेर थांब, असे पण आता ही सरोज या राहुलला बोलते. त्यानंतर मित्रांनो आता ही रोहिणी या सरोजला बोलते की प्लीज सरोज वहिनी, अगं तू शांत हो, एवढी कशाला भडकतेस. त्यानंतर आता ही सरोज बोलते की अगं मी कशी भडकणार नाही, माझ्याच घरामध्ये राहून ही सून एवढे ड्रामे करते आणि मला ते सुद्धा समजले नाही, असं कसं होतंय, असे पण आता ही सरोज या रोहिणीला बोलते. त्यानंतर ही रोहिणी बोलते की अगं सरोज, मी जेव्हा ह्या मुलीला बघितलं ना तेव्हाच मला कळलं होतं की ही मुलगी खूप धूर्त आहे, खूप आतल्या गाठीची आहे, लबाड आहे, असे पण आता ही रोहिणी सरोजला बोलते. तर सरोज बोलते की तू थांब, आता मी आत्ताची आत्ता जाते आणि तिला याचा जाब विचारते, मी काही गप्प बसणार नाही आहे, असे पण आता ही सरोज या रोहिणीला सांगते. त्यानंतर ही रोहिणी या सरोजला बोलते की अगं वहिनी, एवढा इश्यू करायचा नसतो, ह्या गोष्टी कशा असतात अगदी शांत राहून सोडायच्या असतात आणि तू जर आत्ता तिला जाऊन बोलली ना तर डॅड तुझ्यावर खूप रागावतील, असे पण आता ही सरोजला ही रोहिणी बोलते. आपल्या हातामध्ये पण कसलाही थोडासा पुरावा हवा आहे ना, कारण ज्या मुलीशी तू डील करायला चालली आहे ना ती मुलगी खूप हुशार आहे, हे पण लक्षामध्ये ठेव. ती आपल्याशी कशी खेळते मग आपण पण तिच्याशी विचार करूनच खेळायला हवं ना. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ह्या सर्व गोष्टी अद्वैतच्या कानावर अगोदर आहे की नाही हे पण बघायला हवं ना, असे पण आता ही रोहिणी सरोजला बोलते. अगं मला एक म्हणायचं सरोज वहिनी, आता ह्या अद्वैत ज्या काही ह्या कलाच्या डिझाईन्स अप्रूव्ह करतो, मग मला सांग त्याला हे सर्व माहीत आहे की नाही, किंवा त्याने तर ह्या त्याच्या बायकोला कामावर तर ठेवले नसेल ना, असे खूप काही प्रश्नही सरोजला ही रोहिणी तेल ओतण्याचं काम करत सांगत असते. दुसरीकडे मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की आता ह्या सरोजसाठी जी काही स्पेशल कॉफी बोलवलेली असते तो वेटर कॉफी घेऊन येतो. आता ही सरोज खूप टेन्शनमध्ये येते. आता रोहिणी या सरोजला बोलते की सरोज तू वहिनी तू अजिबात टेन्शन घेऊ नको, मोठा श्वास घे आणि कुठलंही टेन्शन एवढं घाई गडबडीमध्ये घ्यायचं नसतं. ते बघ तुझ्यासाठी कॉफी आली, तू कॉफी घे, असे पण आता ही या रोहिणी ही सरोजला सांगते. रोहिणी पुन्हा या सरोजला बोलते की अगं सरोज वहिनी, तू खूप साधी आणि सरळ आहे, तू तुझी सून खूप चालाखी आहे, खूप बदमाश आहे, त्यामुळे आपल्याला तिला लगेचच्या लगेच काही बोलता येणार नाही आहे. आपल्याला तिच्याशी तिच्या डावानेच खेळावं लागेल, शांत राहून बोलावं लागेल, असे पण आता ही सरोजला ही रोहिणी सांगत असते. आता मित्रांनो, रोहिणी सर्व तेल ओतण्याचंच काम करत असते. तर आता त्यानंतर मित्रांनो, ही सरोज या रोहिणीवर भडकते आणि बोलते की काय चालली गं तुझी बडबड, सारखं सारखं तेच, तुला काय बोलायचं ते स्पष्ट बोल ना, असे पण आता ही सरोज या रोहिणीला बोलते. त्यावर रोहिणी बोलते की अगं मला तुला फक्त एवढंच सांगायचं की आपण हे सर्व शांतरीतीने राहून करूयात, कारण ह्या लोकांमध्ये फक्त कलाचा हात नाही तर खूप काही लोकं यामध्ये आहे, असे पण आता ही रोहिणी या सरोजला बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.